प्रकाराच्या माहितीसाठी नाही तर अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये जयंत पाटील यांना बोलण्याची संधी लवकर द्यावी त्यांना बाहेर जायची त्यासाठी मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली होती पण चर्चेदरम्यान हाही विषय निघाला आणि मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शांततेने ऐकून घेतलं आणि त्वरित आपल्या पक्षाच्या काही सदस्यांना निरोप दिला की जे झालं ते योग्य झालेलं नाही बाकी आमच्या म्हणजे मला ह्याच्याबाबत फार जास्त काही बोलायचं नाही मे कुठ नाही बोलना चता मुझे कुछ बयान है अगर मकोका के आरोपी के अंदर बैठणे वेळे और मुझे मारने की प्लानिंग फंसने के बाद अगर मेरे कार्यकर्ताओं को मारने वाले तो इससे बड़ी गंदी हरकत क्या हो सकती है मकोका के आरोपी अगर अंदर आ सकते हैं मारने की प्लानिंग कर सकते मैं पिछले तीन दिनों से देख रहा था यही ये, देखे ही, देखे ये ही लोग मुझे गुरु गुर के देख रहे हैं चलता है तो लेकिन ये ये तो सब सीमाएं पार करके ये सब हो रहा है वो तो तो जिस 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 तो जो जिसे जिसने किया उससे पूछे मुझे मत मैं वहाँ नहीं था आपको शायद मालूम नहीं मेरा भाषण समाप्त होने के बाद मैं बाहर चला गया और मैं बाहर जाने के बाद जैसे ही उनके ध्यान में आया कि जितेंद्रावर तो नहीं है तभी उन लोगों ने जाके निकले तो आप जिनको सवाल पूछना है उनको पूछिए कल जो गाली क्या उसका आज आप वो उनसे पूछिए तो आप आज उनसे पूछिए आप उनसे पूछिए मुख्यमंत्री से मिले। आज मंगलसूत्र चोरी प्रकरण ने कहा है ऐसे कहता है आत्ता जे झालं त्याच्यावर म्हणजे आता काल काय झालं परवा काय झालं तुम्हाला सगळं माहिती उगाच त्याला लावण्याचा प्रयत्न करू सभागृहातलं माझं भाषण ऐकून मी बाहेर पडलो आणि कोणाला कळण्याच्या आत मी माझ्या गाडीकडे गेलो गाडीत बसून मी माझ्या सवयीप्रमाणे एक टर्न मारून डोकं शांत करण्यासाठी भाषण माझं सव्वा तास चाललं होतं आणि मी बाहेर पुढे गेलो आणि मला फोन आला की नितीनला मारला आणि मी परत आलो परत आल्यानंतर जी मी कहाणी ऐकली आणि जे काही व्हिडिओ मध्ये सरळ सरळ नीतींवर हल्ला करण्यात आला आणि त्यांचं प्लॅनिंग मला मारण्याचं होतं कोण होतंय माणसं कोण आहेत हे काही कार्यकर्ते होते हे सगळे खुनातले दरोड्यातले मकोकाचे आरोपी आहेत मकोकाचे आरोपी विधिमंडळात येतात हल्ले करतात संसदीय लोकशाहीचं मंदिर आहे आतमध्ये खूप वेळा खूप मोठे मोठे वाद होतात पण बाहेर येऊन हात मिळूनच माणसं घरी जातात ही या सभागृहाची परंपरा आहे गोपीनाथ मिंडे विरुद्ध पद्मसिंह पाटील अशा अनेक लढाया आम्ही बघितल्या आहेत लहानपणापासून असं कधी नाही बघितलं कधीच नाही हे जे काय आज झालं म्हणजे मानसिक धक्का बसलाय म्हणजे विधिमंडळात सहा टर्म आमदार असलेल्या जितेंद्र आव्हाडला मारण्यासाठी लोक आणायची हे माझ्या विचारापलीकडच आहे मुख्यमंत्री विश्वजित कदम विश्वजित कदम तुम्हाला लॉबी मध्ये भे सुद्धा भेटले तो ऋषिकेश टकले जो हानामारीमध्ये होता तो विश्वजित कदम यांच्या मतदारसंघातला विश्वजित कदम देखील म्हटलेत की तो मकोक्यातला आरोपी आहे म्हणून असं की माझं तेच म्हणणं आहे की कुठल्या पद्धतीची लोक आतमध्ये घेऊन यायची आता आम्ही याच्यावर काय बोलायचं मकोकाचा आरोपी आतमध्ये येतो असा रागानी बघतो आणि आम्ही मानाखाला घालून चालायचं काय चालू आहे काय मुख्यमंत्री हे सगळं गांभीर्याने घेतील ह्याची मला खात्री आहे आणि साहेबांनी मला सांगितलं जितेंद्र मी करतो काय यांनी दिलगिरी व्यक्त केली दिलगिरी व्यक्त करता पडळकर एकीकडे दादागिरी व्यक्त करणारे गोपीचंद पडळकर दिलगिरी व्यक्त करतात तिथे दादागिरी व्यक्त करणारे गोपीचंद पडळकर दिलगिरी व्यक्त करतात तिथे मी कालपासून हात जोडून सांगतोय की मला त्या माणसाबद्दल विचारू नका मला बोलायचंच आहे काली त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने माझ्याशी वर्तन केलं एक के गेले दोन तीन दिवस सातत्याने ज्या पद्धतीने माझ्याकडे डोळे असे वटारून मला त्या पद्धत त्यांनी त्याबद्दल त्या बोलायचंच नसतं मला मला माझं काम आहे मला का आतमध्ये जाऊन काम करायचं असतं सव्वा तासाचं भाषण केल्यानंतर महाराष्ट्रातल्या विविध प्रश्न मांडल्यानंतर मी सभागृहातनं बाहेर पडलो फाटकर निघून गेलो मी जर माझ्या नेहमीच्या मस्तीमध्ये चालत असतो तर नितीन देशमुखच्या जागी मी असतो परंपरा आहे मी आज सभागृहाच्या पटलावर पण आणलंय काय पद्धती मी अजूनही तुम्हाला मेसेजेस दाखवतो आईवरनं शिव्या बहिणींवरनं शिव्या डुक्कर कुत्रा काल थोडासा सीन दाखवलाय आता पूर्ण पिक्चर दाखवू गोळ्या खायला तयार राहा काय चालू कोण म्हणण्याला घाबरतो बाबा कोण म्हणण्याला घाबरत आम्ही कुठे बोललोय का एक शिवित्री आमच्या तोंडात ऐकली का तुम्ही कालच्या कालच्या व्हिडिओ मध्ये बघाल मी कुठे दिसतच नाहीये श्री काळ चालू होती तेव्हा संतोष देशमुख यांचा भाऊ गणेश देशमुख आणि मी एका गंभीर विषयाची चर्चा करत पुढे निघून गेलो होतो आणि हे कोणीतरी मला मागणं शिव्या देत होतं कोण होतं मला माहित नाही कारण त्यांच्या गोष्टींकडे मी लक्षच देत नाही माझा स्वभाव आहे तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत्या संस्कृती राहिली कुठ्याचा आता म्हणजे जर गुंडगिरीला राजश्रय मिळणार असेल राजमान्यता मिळाली मिळणार असेल तर साधू संतांचा लोकशाही परंपरेचा सन्मान करणारा महाराष्ट्र हरवला कुठे प्रश्न निर्माण होतो विधिमंडळात मोकोकाचे आरोपी येत आहेत चरुडेखोर येत आहेत कुणी येत आहेत अजून मला अजून मला काही माझ्या जीविताची काळजी घेणारा माझी आई वरती बसलेली आहे मला माझ्या जीविताची कधीच काळजी वाटत नाही मी विचारधारेवर काम करणारा लढणारा माणूस आहे मी असल्या या असल्या गोष्टींना मी फार महत्त्व हो देत नाही मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं मी खा मार खाल्ला असता तर मला बरं वाटलं असतं पण माझ्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी मार खावा लागला याचं मला प्रचंड वाईट